मासे बांगडे बिंगडे होय का विचार
पोटात आजार.
बाजारात असा तो
ओ इसोनार ओ ओ इसोन.
हे तुमचे मासे का तुम्ही विकत घेता?
सुरू कसं 750 जातो, येऊन जाऊन 40 रुपये होईल.
ओ बांगडा 50
तो तो घे.
बोलाय मग का
अय.
तर नमस्कार मित्रांनो, मी अनपटील, स्वागत असं तुमचा आपल्या HPWorld0702 भावांनो. आपण आता इलो वेंगुर्ल्याच्या बाजारात, जो मानसीश्वर आणि वेंगुर्ला बसस्थानकच्या बरोबर मध्ये असता मच्छि मार्केट आपला वेंगुर्ल्याचा.
ए,
तर थंय इलो, तर फिरूया आपण मच्छि मार्केट.
बांगडे आता बरे आहेत.
माझ्यासोबत आनंद मेस्त्री.
बांगड्या स्वस्त.
तर बघूया. हे बघा साहेब फोनवरच, आणि आता बघूया काय बाजारात चालू आता. तर चला.
काहीतरी घे बाबा, चल.
ह्या काय सगळं मिक्सिंग आहे. नुसतं सौंदाळे आहे ना.
पाहिजे मिक्स मासे हरक गुडघ्याच्या आता झाले जरी एक घालूया तर
थांब थांब बघतो वाटतं.
अरे पोरा,
हे सौंदाळे नको.
चांगलं घे 200.
हे बांगडे 50 हे दिला.
2 4 11 200.
काल आम्ही 208 दिले, किती 11
50 बांगडे हे 50
हॅलो,
बांगडे 50.
11 11 200.
काय?
मोठे बारके.
आणि पाचळी 50 लालची करकरी.
अरे
फोटो टाकू?
टाकू का?
फोटो टाक.
आता व्हिडिओ चालू आहे, तू टाक ना.
50 पाचळी रे दिला.
आणि 50 बांगडे घेऊन ये.
हो, ते या कसे सरंगे काय ते?
हे 400 रुपये सगळ्याचे, 350
शंभराचे मासे बघ.
पण या कसा तुमका जर काय माशांनी घेवचे असतील तर तुमका कॅशच घेऊन येऊची लागता, ऑनलाईन पेमेंट नाही आहे पूर्ण बाजारात.
रुपये किती असतले?
खाल्लेले का बांगडे तो मांजरा
पापलेट म्हणा तू.
सरंगे पिसाई
सरंगो.
बघलं.
सरंगो आमका म्हणायचं सावंतवाडीचे कुक होते ना ते सांगायचे आमका.
ए दर मरे सौंदाळे.
हा बोला. हा. 400. हा. होय होय. हो. तवर लावून देतो लय.
तुका 300 दिसले बोललो.
300 देतात ते पाच.
लावून देतो मला नको. 5 5 10 10.
हा. नाही ना बरं. नाही नाही काय म्हणता ते 400 सांगणार, 300 लाख देता म्हणता, नाही तर नाही. ना सौंदा घेतो 150चे.
हे पाचशाळी 50 बोल ना तुला.
मग
नाही तर संध्याकाळची ते सरंगे दे.
तर 150च घेतोय. असं सौंदा आणि नाही तेवढेच.
सरंगे दोन वाटत मग सौंदर्य एक वाटतो.
ते ह्या नको.
हे बांगड्यावर रे पाचशाळी वरा पाचशाळी.
सरंगे वेगळे 300.
काकी कोयत्याक धार काडूसाठी तो दगड असा तो मागतात, कारण तो आता आमका ती चांगले ह्या बी करून येतली, नीट करून कापून. आणि म्हणजे त्याचे पण वेगळे पैसे घेतात ते, पण जर तुम्ही जास्तच घेतलास मासे तर मग ते करून देतात तसं.
आमका काय येणार नाही.
आता मी बोनीच्या टायमाक गेल्या म्हणून आमका ते करून देतात, नाहीतर असं प्रत्येकाक अशी सर्व्हिस भेटत नाही.
ते कापूस पैसे देणार नाही. मग मी सांगले 30 रुपये दे म्हणून देणार नाही ते. मग मी तरी काय करू शकत? माझ्या कसा वय खाण्यातच आहे ना.
तर बघा 150चे सौंदाळे घेतलो आम्ही, पण अजून म्हणजे सरंगे घेऊचो विचार चालू हा.
मगाशी आता त्यांका सांगणार कसे ती कापू नको बघ मला.
ब्लॅक पॉम्फ्रेट तर तो घेऊचो विचार चालू हा, बघूया. फोनवर बोलता दादाशी, आमका नको ते, मितेश दादा घेऊयात, तर बघूया.
मग ते बांगडा तरी बघलेलं
तिच्याकडे असतील रे भाई. तिच्याकडे नाही तर थंय मधी एक होती.
काय
काय बांगडे काय काय बघितले ना काही
हे काय बांगडे असत 50.
नाही, त्या खंय तरी दिसलेले, काय माहिती होतं त्याचा काय.
काय होय.
तुझा सामान हवं तू. उद्या मी बांधतलंय हा.
माझा सामान काय नाही.
अडसून ठेव, अडसून ठेव, पुढे ठेव.
माझा
कारण बुधवार शिवाय
संकष्टी नाही ते गावतले.
म्हापशा करा गेली घेऊन.
राणे मासे येत नाही गे, राणे मासे.
राणे नाही केव्हा गावतो मी
एक दोन गावले तर.
बांगडे वरा काय हो?
रानो मासो खाव का?
पाचाळी बांगडे.
चला घाल. पप्पा खायत नाही गे, त्याच्यामुळे असं विषय.
पहिली बोली गेले गावात तुझ्या.
नाही, आमचं रविवारी आजच बाजार आमचा.
मासे करा येतच, मासे करा येतच ते.
हा हां, देवगडसून आमका
खंय नांदगाव.
कणकवलीच्या पुढे कणकवली, उमरठ, नांदगाव. देवगडला तर आमच्याकडनंच जाऊ काय. हां, का आम्ही रोज येतो या राऊंडला.
गाडी आहे ना ती.
पोरांना ते काढायला बारके.
बस घालतली आमक गाळी. 50चे 8 भेटले. आवशीसाठी कधी नाही ते बांगडे घेतलंय, बघू आता गाडी घालतली माका.
पॅन्ट बदलले.
बघा फायनली सरंगे घेतो आम्ही. 305, 305 दिल्या ना तिना सरंगे. तर बरोबर आहेत की नाही कोणाक माहिती, मी काय रेग्युलर मासे घेत नाही, पण बरे आहेत इकडे आपल्या इकडच्यापेक्षा, म्हणजे बाजारात येतात त्याच्यापेक्षा मासे.
माझा
मासो काय यंदा नाही बा.
हा बोला. वेंगुर्ल्यात. हा.
असे बांगडे बिंगडे होय का इथे वेंगुर्ला असेल.
पोटात खादड किती
आधाडच असा तो
मोठी सुरमई खंय मिळात?
नवबागात
कमीत कमी 2-3 किलो तरी मिळेल पेक्षा
संध्याकाळ
खंय खंय जावं काय आपण?
गावान येते.
सांगले ना नवबागात म्हणून.
नवबाग मध्ये आता मग असे चांगलं असता ना.
खयता मानसी शर्त थंय
संध्याकाळचा जाऊ का?
करकणीची ताजे असत गरईनच
बांगड्या देऊ 50.
गराईतच ते कॅरी बॅग नको घे.
अगं चांगले आहेत.
हा हा ते येतात ते गो दी गो. आज पप्पा येऊ नाही.
नाही, मी येईल. किती?
किती वय गे काकी?
दोन आठ दोन काय दोन आठ.
दोन ना.
ते रोज जातात ना इसून संध्याकाळचे हरी त्या वक्ता बघता.
मग कालचे नाही तर बांगडे कोणा होते काल नाही बसलेले इथं. हा, 25 बांगडे भी काय संकष्टी जातली.
तर भावानो, ह्यो मासो कोणतो तो नक्की माका कमेंटमध्ये तुम्ही सांगा. जो आता नीट करता तो मासो म्हणतोय मी, कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडतो लाईक, share आणि कमेंट करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. पूर्ण व्हिडिओ बघा, अजून संपाक नाही व्हिडिओ.
ओ इसोना ओ ओ इसोना जरा कर्ली आहे सोना नको.
तर चला.
350 घे डायरेक्ट आणि बाकीचे 150 दे, तुका नंतर देतो. पैसे सुट्टे झाले. हे तुमचे मासे का तुम्ही विकत घेता?
सुरू आहे बाजार कसं 7.5 जातो, येऊन जाऊन 40 रुपये होईल.
स्वतःचे असे कोणाचाच वार हा एवढ्याच.
स्वतःची विसरायचं बारीक मासे.
हे घे.
हे घे माझ्या माका दे घे 20 रुपये. तुका नको वर मध्ये एक व्हायचं एक वा शीर्षा सगळे सगळे वा.
घेतो.
जाऊ बरे बरे मासे अरे वडे इकडे गेलो जाऊ नये बरे बरे.
हे बघ, त्याका दाखव एवढी या म्हणून सांग.
काय घालू ए तुका पाचशाय घालू काय रे?
अजून वय विचार.
पाचशे 50 घालू पाचशे काय.